आज आम्ही इथे सर्व महिला सुरक्षा आपल्या महाराष्ट्राची सुरक्षा याच्यासाठी मागणी करतोय आम्ही एक पत्र लिहिले अमित शहा गृहमंत्री आणि गृहराज्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना पत्र लिहिले की आज बीडचा बिहार कोणी केलाय आज बीडचा बिहार कोणी केलाय आणि बावीस दिवस झालाय बावीस दिवस झाले तुम्हाला आरोपी मिळत नाही त्या माणसाला क्रूरतेनी अतिरेकी पद्धतीने मारल्या गेल्या अजून पोलिसांना आरोपी मिळत नाही सात आठ दहा पंधरा जणांना तुम्ही चौकशीसाठी बोलावता आणि अजून तुम्हाला वाल्या कराड मिळत नाही वाल्या कराडच्या फोन वर ना धनंजय मुंडे यांना सोळा फोन गेले ता कशा ता या भी, या केला का कशासाठी मग त्या वाल्या कराडचा आता कोण आहे या बी बीडचा बिहार कोणी केलाय प्रत्येकाला रिव्हॉल्वरचा लायसन्स कसा काहीतरी करा आज म्हणून आम्ही प्रत्येक पत्रामध्ये या बांगड्या पाठवतोय त्यांना तुम्ही जर आमची सुरक्षा करत नसाल तर या बांगड्या भरा बांगड्या कमजोरी नाहीये पण बायका बांगड्याच्या बायकांचं सौभाग्य गेले नाही ते तुम्हाला आम्ही पाठवतो आमची सुरक्षा आमच्या बांगड्याच करतील म्हणून आम्ही या अमित शाह आणि देवेंद्र भाऊ फडणवीस बांगड्या पाठवतो या पत्रामध्ये

आमच्या मुली वाचू शकत नाही आमच्या मुली बाळी नाती यांच्यावर अत्याचार होता चिमुकल्यानं मारून टाकल्या जात आमची सुरक्षा आमचे हातच करतील आमच्या महिलांच्या आमच्या स्त्रियांचे हातच करतील दिवशी दोन बहिणीनं मारून टाकण्यात आलं त्याच्यानंतर आणखीन कहर म्हणजे लोणावळ्यामध्ये पाठवणार ভাল দি ফাশি দল चला स्टार्ट नाही चला चला स्टार्ट ओके 行くよ、行